सह्याद्री प्रीमियर लीगवर लावण्य इंटरप्राइजेस ऋतू 11 संघाने कोरले आपले नाव. कर्जत तालुक्यातील कशेळे रामाचीवाडी येथील बेलेजा ग्राउंडवर नुकतीच पार पडलेली सह्याद्री प्रीमियम लीग 2025-26 पर्व सातवे आदिवासी ग्रामीण टेनिस क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. कर्जत कशेळे ग्रामीण आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन यांनी सह्याद्री प्रीमियम लीग आयोजित करण्यात आली. तर या स्पर्धेत 20 संघ, एकूण 300 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या सर्व संघावर मात करत अंतिम सामन्यात ऋतू 11 विरुद्ध चरण 11 संघात सामना रंगला. शेवटचा चेंडू निर्धाव टाकून लावण्य एंटरप्राइजेस ऋतू 11 संघाने सह्याद्री प्रीमियर लीगवर 2025 वर आपले नाव कोरले. या स्पर्धेचे आयोजन JD 11 group one family यांनी केले होते. कर्जत तालुक्यातील सह्याद्री प्रीमियम लीग क्रिकेट विश्वातील मोठी स्पर्धा आयोजित करण्यात आली येत असते. या वर्ष प्रीमियम लीगचं सातवा वर्ष असून कशेळे रामाचीवाडी येथील बेलेजा ग्राउंडवर JD 11 group one family या आदिवासी युवकाने आयोजित केली होती. या स्पर्धेत अनेक आदिवासी खेळाडूंनी सहभाग नोंदवला. अनेक खेळाडूंनी या स्पर्धेच्या माध्यमातून उत्तेजक बक्षीस पात्र खेळाडू झाले आहेत. विजेते संघ प्रथम क्रमांक लावण्य इंटरप्राइजेस ऋतू 11 संघ ठरला. उपविजेते संघ चरण 11 हा संघ ठरला. या दोन संघामध्ये अंतिम सामना झाला. शेवट चेंडू निर्धाव टाकून ऋतू 11 संघ विजयी झाला. द्वितीय क्रमांक चरण 11, तृतीय क्रमांक जितेश 11, चतुर्थ क्रमांक खैरमाता 11 संघाने पहिले चार नंबर पटकावले होते. तसेच उत्तेजक बक्षीस बेस्ट फलंदाज रामदास ठोंबरे, बेस्ट गोलंदाज कवी बांगारे, मालिकावीर जगदीश भुई, बेस्ट फिल्डर रुपेश खंडवी यांना देण्यात आले. या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी उपस्थित मान्यवर भाजपा कर्जत ग्रामीण अध्यक्ष दिनेश रसाल, आदिवासी समाज संघटना कर्जत तालुका अध्यक्ष परशुराम दरवडा, माजी समाज कल्याण सभापती नारायण डामसे, माजी उपसभापती जयवंत हिंदोला, सुनील पारधी, कुमार शेळके, भरत सीत, दत्तात्रय हिंदोला, दत्तात्रय निरगुडा, गणेश पारधी, वसंत डोले, सोमा निरगुडा, शरद ठोंबरे, सुरेश दोरे, काशीनाथ रसाल, सुरेश केव्हारी, अर्जुन केव्हारी, भगवान भगत, दीपक भोईर, काशीनाथ बांगारे, मोतीराम पादीर, विलास निरगुडा, उत्तम पादीर, अनिकेत भोईर, मनोहर दरवडा, काशीनाथ पादीर, JD 11 one family team Anil Dore, Jaydas Bhasma, Mahesh Bangare, Vilas Padir, Kailas Kavate, Milind Sarahi, Arjun Kavate, Mangesh Agivale, Nitin Ugade, Manoj Pirkad, Madhav Bangare, विश्वासमध्ये समस्त रामाचीवाडी, कवटेवाडी, बोरिवली ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले.
सन्मान मिळाला आणि या स्पर्धेचे जे आयोजन केलं त्यांनी भव्य दिव्य आयोजन केलं. मी JD 11 फॅमिलीला पहिले धन्यवाद देतो. सर्वांनी त्यांच्या टाळ्या वाजून त्यांना शुभेच्छा द्याव्यात. हे आदिवासी समाजाला समर्पित अशी ही सह्याद्री प्रीमियर लीग 2025 हे पर्व सातवे, पुढच्या वर्षी आठवं पर्व येणार. यापेक्षाही भव्य दिव्य असं आयोजन हे पुढच्या वर्षी होणार. मी आयोजकांना विनंती करतो की मलाही तुम्ही त्यामध्ये खारीचा वाटा उचलण्याची संधी द्यावी, अशी मी या सह्याद्री प्रीमियर लीगला विनंती करतो. आणि आदिवासी समाजाच्यासाठी ज्या आपल्या आदिवासी बांधवांच्या ज्या वाड्या आहेत, त्या वाड्या वस्तीमध्ये जे काही जमिनी असतील, म्हणजे गावठाण असो, ग्रामपंचायतच्या अखत्यारीतले असो किंवा गुरचरणे असो, इथे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड प्रामुख्याने सर्व युवकांनी एकत्र येऊन ते टिकवले पाहिजेत. त्यांची लेवलिंग, त्यांचं जे खेळण्यासाठी जे मैदान जे जसं सुयोग्य पाहिजे तसं ते मैदान केलं पाहिजे. त्यासाठी लागणारी भरीव मदत आम्ही भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून आम्ही तुम्हाला देऊ. आणि असंच तुम्ही आयोजन करत राहा. तुमच्यातले कलागुण, तुमच्यातला जो खेळाडू वृत्ती आहे, जे कौशल्य आहे, ते कौशल्य तुम्ही असंच दाखवा. तुम्ही यापुढे असे जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय तसेच राज्यस्तरीयवरती जा, जेणेकरून लेदर बॉलचं तुम्ही कसं करता येईल याचं आपण नियोजन आम्ही आदिवासी संघटनेचे आपले अध्यक्ष आहेत, आदिवासी आपले अध्यक्ष, त्या अध्यक्ष साहेबांशी बोलून आपण तुमच्या कलागुणांना वाव देऊ. हा वर्ष भगवान धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या 150वी जयंतीचा वर्ष आहे आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रेरणेने आजही आदिवासी समाज हा देशाच्या संरक्षण सीमा म्हणजे म्यानमार असेल, बांगलादेश असेल, या सीमेचं संरक्षण म्हणजे येणाऱ्या घुसखोर आहेत त्या घुसखोरांचं संरक्षण आदिवासी समाज करतो, ही अभिमानास्पद बाब आहे. आणि धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांचं प्रेरणा घेऊन ते संरक्षण करतायत. मी आदिवासी समाजाला समर्पित असं कार्य, सेवा कार्य, मग तुमचे लाईटचे प्रश्न असतील, तुमचे खेळाचे प्रश्न असतील, तुमचे पाण्याचे प्रश्न, जे जी समस्या असेल या समस्येसाठी अखंडपणे सेवा देऊ. माझ्या पक्षातर्फे तुम्हाला अखंडपणे सेवा देऊ. धन्यवाद. सह्याद्री प्रीमियर लीग आणि JD 11 फॅमिलीला मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. धन्यवाद. Thank you.
सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचे मी सर्वप्रथम अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन की खरोखरच या स्पर्धेला, पर्व सातव्या स्पर्धेला कुठल्याही गालबोट न लागता योग्य प्रकारे ही स्पर्धा पार पाडली. मी उत्तम पाटील साहेबांना धन्यवाद देईन की आपण एक आदिवासी समाजासाठी सह्याद्री प्रीमियम लीगचं आयोजन करून आपल्या खेळाडूंना, आदिवासी खेळाडूंना एक प्रोत्साहन देत आहेत. तुम्हाला व तुमच्या सर्व कमिटीला मी आदिवासी समाजाच्या वतीनं धन्यवाद देईन. खरोखरच उत्तम पाटील साहेब, आपण समाज संघटनेच्या वतीने 2025 पासून एक आदर्श क्रिकेट खेळाडू निवडत आहोत. यावर्षी आम्हाला समाजाकडून तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही 2026 साठी आम्हाला एक आदर्श क्रिकेट खेळाडू द्यायचा आहे. आम्ही त्यांना सन्मान करणार आहोत. खरोखरच आदिवासी समाजाने आज स्थानिक पातळीवर किंवा गाव पातळीवर न राहता आपण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्र देश पातळीवर खेळलं पाहिजे. आज एक झारखंडचा खेळाडू आज मुंबई इंडियन्स सारख्या टीममधून खेळत आहे. खरोखरच अभिमान गोष्ट आहे. या ठिकाणी दिनेश रसाळ साहेबांनी सांगितलं की आज कुठेतरी आपल्या कर्जतची किंवा ग्राउंडची आवश्यकता आहे. साहेब, तुम्ही एक अतिशय होतकरू युवा नेतृत्व आमच्या समाजाला मदत करणारे आहात. तरी मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो की एक हक्काचं कर्जत तालुक्यामध्ये खेळाडू घडावेत, खेळाडू निर्माण व्हावेत, जिल्हा राज्यस्तरीय पातळीवर खेळावेत, यासाठी आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत. आम्ही समाज संघटना म्हणून नक्कीच आम्ही तुम्हाला सहकार्य करू. मी पुन्हा या ठिकाणी सह्याद्री आदिवासी प्रीमियम लीग पर्व 2026च्या पर्व सातव्या सहभागी झालेले सर्व आदिवासी खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देतोय. 2025-26च्या पर्वात आपण शुभेच्छा देतोय.